आबाळ ए बाळ तुझं जुळू जुळू पाणी जळू, खुळू खुळू चार तुझं, सूर्य डोळ तुझं, आबाळ ए बाळ तुझं, जुळू जुळू पाणी जळू, खुळू खुळू चार तुझं, तुझ्या इन संसार यो, तुझ्या इन संसार यो, कडू जार सारा, नाम तुझं घेतलं आम्ही वाढ लागलो, देवा तुझ्या नावाचं याड लागलो, देवा तुझ्या नावाचं याड लागलो, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलो, देवा तुझ्या नावाचं याड लागलो, याड लागलो.
खरंच आपल्या सर्वांना याड लावणारं अतिशय गोड असं गाणं सुयोगने गायलेलं आहे. सुयोगचा आवाज जरी गोड असला तरी त्याला तुळशीराम महाराजांनी जे गायनाचं बाळकडू पाजलेलं आहे त्याचंच हे फळ आहे. एकदा जोरदार टाळ्या सुयोगसाठी.
या ठिकाणी आपला कार्यक्रम फक्त 20 मिनिटाचा बाकी राहिलेला आहे. कृपया नियोजन समिती, गावकरी मित्रमंडळ यांना विनंती आहे, कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी समोर यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, समोर यायचं आहे. आपला अंतिम टप्प्यामध्ये हा कार्यक्रम बाकी आहे.
यानंतर ईश्वरी घेऊन येत आहे पायोजी मैने रामरतन धन पायो.